नमस्कार मंडळी, शुभप्रभात. मी प्रथमेश दळवी म्हणजेच Malvancho PHD तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करत आहे. तर मंडळी, लास्ट इयर तुम्ही जसं बघितलं होतं की आम्ही रायगड किल्ल्यावर गेलो होतो, तसंच यावर्षी मला राजगड किल्ला पाहायची खूप इच्छा झाली होती. सो नोव्हेंबर स्टार्टपासून मी राजगडचे रील्स एवढे बघतोय की मला म्हणजे यायची खूप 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 म्हणजे खूप अशी इच्छा होती. सो आज ती फायनली इच्छा पूर्ण होत आहे आणि मी आता राजगडाच्या पायथ्याशी आहे आणि आता आपण राजगड ट्रेक करणार आहे. हा 2 ते 3 तासाचा मे बी ट्रेक असेल आणि पुण्यामधील मोठ्या किल्ल्यांमध्ये हा राजगड हा एवढा सुंदर आणि खूप असा मोठा किल्ला आहे. सो तिथे आज आपण जाणार आहोत. याची चढायची वाट पण थोडीशी अवघड आहे. सो ट्रेक करण्यामध्ये थोडंसं मी म्हणेन की मजा तर येणार आहे. बघू आता कसं होतं आहे. मी जातानाचे सर्व जे अपडेट्स आहेत ते मी टाकत जाईन. पण इथे आल्यावर थोडं समजलं की वर शॉप्स नाही आहेत, पाण्याची खूप गरज लागते. सो पाणी खूप तुमच्यासोबत घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर खाण्यापिण्याची पण काही सोय नाही आहे. सो खाण्याच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते पण आपल्याला इथूनच घेऊन जाव्या लागतील. तर बॅगमध्ये आम्ही खाण्याच्या काहीच गोष्टी घेतल्या नाही, हे इथे आल्यावर समजलं. त्या कारणाने मग आता इथूनच परचेस करून आम्हाला घेऊन जायचं आहे. पण पाणी जे आहे ते तुम्हाला भरपूर घ्यावं लागेल, कारण ट्रेक त्याप्रमाणे खूप मोठा आहे. सो आपण बघू आपल्याला किती म्हणजे किती कष्ट करावे लागते ते. Let's go. तुम्हाला जर राजगडामध्ये प्रवेश करायचा असेल तर तुम्हाला इथे प्रवेश शुल्क घ्यावा लागतो, जो की पर पर्सन 5 रुपये आहे. आणि त्याच्यानंतर पार्किंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, जे की पर व्हेकल दुचाकी 20 रुपीज आहे, मे बी फोर व्हीलरसाठी 40 रुपीज आहे. पुढे गेल्यावर तुम्हाला इथे ही टू व्हीलर पार्किंग दिसत असेल, तर इथे पार्किंग आहे आणि समोर तिथे ते वॉशरूम आहे. राजगड ट्रेक करायला आम्ही सुरुवात केली, 8 वाजून 50 मिनटं झाली. वर आम्ही आता किती वाजता पोचतो ते बघू. मुंबईवरून आम्ही 4:15ला निघालो होतो. मुंबईवरून आम्ही 4:15ला निघालो होतो. इथे टच 8 वाजता झालो. सो ऑलमोस्ट 4 तास तर ट्रॅव्हलिंगमध्येच गेले. गड चढायचा त्यांनी टाईम सांगितला आहे 2 तास ते लागतातच. सो त्याच्यापेक्षा कमी वेळात आम्ही ट्राय करू की हा गड सर करायचा, पण शक्यतो पायवाट भरपूरच कच्ची आहे. इथून रस्ता जायचा आहे आपल्याला, तिकडे पोचायचं आहे.
ऑलमोस्ट 25 मिनटं ट्रेक करून झालं आहे. त्याच्यानंतर इथे कुठे बसायला बेंचेस आहेत. कुठे गेला आहे बाई बसायला आहे? तर असे बेंचेस, हा पहिला बेंच आम्हाला बसायला भेटला. हा करवंदाच्या झाडाचा कोवळा कोंब आहे, जो की आता याला मी खाणार आहे. ह्याला मी प्रॉपर सोललं आहे. आज संडे असल्या कारणाने माणसं पण भरपूर आहेत. रस्ता म्हणावा तेवढा अवघड तर नाहीच आहे, बट ओके.
कशी किलो विचार.
एवढं चढून झाल्यावर हा एक शॉप दिसला आहे. त्याच्या अगोदर 2-3 आजी बसल्या होत्या सरबत देण्यासाठी. हे मुंग्यांचं वारूळ, पण त्या साप त्याच्यामध्ये राहतो फक्त. पण हे बघा कशा प्रकारे निर्मिती केलेली आहे. आता चढाव चालू झाला आहे आणि ऑलमोस्ट जवळ आलो. ऑलमोस्ट म्हणजे अर्ध्या तासाचं रनिंग राहिलं असेल. 9:55 म्हणजे 9ला आम्ही चालू केलं आहे आणि हार्डली 1.5 तासाचंच. पण व्लॉगमध्ये सगळेजण म्हणजे इथे जायचं आहे एवढंच राहिलं आहे. मी यायच्या आधी एक व्लॉग बघितलेला, त्या व्लॉगमध्ये एका मुलीचा व्लॉग होता. आता व्लॉगरचं नाव नाही मला माहीत, बट त्या व्लॉगमध्ये तिने सांगितले की 4 ते 5 तास चढायला लागले. बट एवढं कठीण काहीच नाही आहे. जर तुम्ही येत असाल आताच्या ज्या म्हणजे आता हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये नॉर्मल तुम्हाला रोड दिसेल, बघू शकता. काहीच अवघड असं नाही आहे. तिने दाखवलं ते शिड्या मला बघायचे ज्याला पकडून चालता येतं. बाकी आतापर्यंतचा रस्ता तर एक नंबर गेला, थोडं ॲडव्हेंचर.
यस, हाच तो रोड आहे जिथे तुम्हाला पकडून वर चढ करायची. हा आपला सह्याद्री. तिथे जायचं आहे, इथून पूर्ण फिरून इथून परत तिथे सपाट आहे, तिथून वर जायचं आपल्याला. परत मला वाटतं तिथून वर फिरून हा पूर्ण राजगड इथून स्टार्ट तिथपर्यंत विस्तारलेला आहे. हा रस्ता एकदम ओके आहे. पावसाळ्याचं माहीत नाही, पावसाळ्यामध्ये मी ऐकलं होतं की इथून पाणी खूप वाहतं, बट उन्हाळा हिवाळा रस्ता खूप मस्त आहे. मला पर्सनली खूप आवडला. जर ट्रेकिंगचे कोण शौकीन असेल ना तर त्यांना काहीच नाही वाटणार.
जय.
हे थोडंसं पकडून चालणं थोडंसं अवघड वाटतंय, पण हे बी ओके आहे बघा. सगळ्यात बेस्ट हेच आहे सह्याद्री. हा.
तू सर माझं बूट देऊ का तुला घालायला?
का? हा हा थोडासा अवघड आहे चढणं.
अशा प्रकारे आम्ही गडामध्ये प्रवेश करण्यासाठी पोचलो आहोत. हा चोर दरवाजा आहे, येथून आम्ही गडामध्ये प्रवेश करणार आहोत.
इथे आल्यावर बरोबर माझा कॅमेरा टाईमलॅप्स मोडमध्ये गेला आहे, सोडा. पण हे आहे पद्मावती तलाव, जे आपल्याला आल्याला एंट्रीलाच भेटतं.
शक्यतो इथे प्लास्टिक वगैरे खूप टाकलं गेलं आहे. त्या मॅडम आहे तिथे प्लास्टिक उचलत आहे. प्रत्येकाने ती एक काळजी घेतली पाहिजे की <clears throat> गडावर ॲटलिस्ट प्लास्टिकच्या बॉटल्स वगैरे टाकल्या गेल्या नाही पाहिजे. सो येताना सुद्धा वाटेवर खूप साऱ्या बॉटल्स होत्या. हे आहे पद्मावती मंदिर आणि इथे आपण पाहिलं ते पद्मावती तलाव. हे आहे महाराजांची मूर्ती, देवीची एक मूर्ती, ही एक दुसरी देवीची मूर्ती जी आहे तिसरी. अशा इथे देवीच्या तीन मूर्ती आहेत, एक, दोन आणि तीन. मंदिरात खूपच शांतता आहे, असं एकदम गावी आल्यासारखं. ह्याची जी फ्लोरिंग पण आहे ना, एवढी थंडगार आहे आणि गावी जसं मंदिर असतात तशी या मंदिराची रचना आहे, जी की खूपच सुंदर आहे. मंदिराच्या बाहेर आल्यावरच इथे पिण्याचे पाणी आहे.
आम्ही 4ला उठून 4:30ला योगाला जातो, 6:30ला घरी येतो.
मंदिराच्या मागे थोडं पुढे आल्यावर इथे तुम्हाला एक कचेरी दिसेल. तर ही आहे कचेरी आणि इथे तुम्ही पाहू शकता की इथे हे
वेगळं ठिकाण आहे चढायचं.
टॉयलेट्स आहेत.
इकडून वेगळं चढाई ठिकाण वेगळी हे दाखवतो.
हा रूट वेगळा आहे बाई.
इथून वर पण चढायला आहे रोड. हे आता माहीत नाही, पण हे इथे बनवलेले आहे तो असं मला वाटतं, <clears throat> कारण इथे प्रॉपर सिटिंग टॉयलेट आहे. सो हे बनवलेलं आहे असं मला वाटतंय. आता कचेरीच्या इथून थोडं पुढे आल्यावर, थोडं पुढे म्हणजे या कठड्यावर तुम्ही इथून चढून वर जाऊ शकता. शेखर हात दे. सो या साईडला पुरी खाई आहे, पाहू शकता.
हा रस्ता वेगळा आहे.
तिथे त्या गाड्या लागल्यात, बट आपण त्या साईडने नव्हतं आलो ना,
आपल्याला ते तिथं जायचं, आपल्याला तिथं जायचं.
आपल्याला तिकडे जायचं आहे,
एक चार पण आहे अजून.
तिथे जायचं आहे. चल, सो आपल्याला हा कडा चढून जायचं आहे
आली पिली बघा बाबा,
थोडं व्यवस्थित.
तू व्यवस्थित जा.
शक्यतो या रस्त्याने कोणी येऊ नका. आम्ही जस्ट ट्रायल म्हणून आलो आहे. आणि इथून हा ये हळू ये. हा आता मी इथे आहोत, तुम्ही पाहू शकता सहोदा, पण तिकडे खूप लांब लचक, तिथे तिथपर्यंत तो फोर्ट आहे. ठीक आहे, आज वन साईड करू, बट मी असं ऐकलं आहे की या साईडला पण तेवढाच विस्तारलेला आहे त्या साईडला. सो हे आहेत राजवाड्याचे अवशेष. <clears throat> Okay, इथे हा राजवाड्याचा पूर्ण दिसतोय, हा जो राजवाडा हा पूर्ण दिसतो इथे. आणि इथे मे बी टेंट लावत असेल, कारण हा आता टेंट इथे काढतायत, पण इथे पण थोडंसं मला म्हणजे आग लावल्यासारखी दिसते. सो इथे टेंट मे बी नाईट स्टेसाठी असेल. जसं की मी पहिलेही सांगितलं आहे की मी आधी भरपूर जणांकडं ऐकलं आहे की हा गड एका दिवसात होण्यातला नाही आहे. तसं खरंच हा गड एका दिवसात होण्यातला नाही आहे, कारण खूप लांबलचक असा विस्तारलेला आहे. जसं की मी पहिलंच बोललो की हा पुण्यामध्ये असं म्हणजे सर्वात मोठ्या किल्ल्यांमध्ये याची गणना होते.
तुम्हाला जे मी आता दाखवलं त्याप्रमाणे त्याचा पूर्णच्या पूर्ण आराखडा इथे मेन्शन.
इकडे इकडे गाडा होगा इकडे.
हा इथे बालेकिल्ला आहे.
ही एक साइड करून तू इथे आला ना.
इथून तुम्हाला हा फोर्ट एवढा एक साईड आहे, हा एक साईड, आणि आम्ही मे बी इथून आलो आहे.
ही कुठं आहे पद्मावती?
ऐक माझं, ही साईड आपल्याला आपण आता जातोय दोन पद्मावती.
सात सदर इथे संजीवनी माची, इथून आपल्याला तिकडे जायचं आहे. प्लस हा आहे वर बालेकिल्ला. बालेकिल्ला आपण संजीवनी माची करून आल्यानंतर जाऊ. इथे 1 2 3 4 5 5 मधमाशाची खूप मोठी पोळी आहेत. इथून थोडं येताना सांभाळून संजीवनी माचीकडे जातानाच ही पोळी आहे तिथे. उगाच दगडी वगैरे मारू नका. तिथे पण एक आहे मोठंच्या मोठं सहावं. हा तर संजीवनी माचीकडे येण्याचा रस्ता हा म्हणजे एक पदरीच आहे, खूप असं निमवत आहे. तुम्हाला दाखवली नाही, पण इथे येताना एक सदर होती आणि इथे एक सूचना खूप चांगल्या पद्धतीने इथे त्यांनी बॅनर लावले सूचनेचं की महाराष्ट्रातील प्राचीन स्मारके, पुराण वस्तुशास्त्रविषयक स्थळे व अवशेष अधिनियम 1960 नुसार हे स्मारक राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. जो कोणी या स्मारकाचा नाश करेल, त्यात फेरफार करेल, ते खराब करेल किंवा त्याचा गैरवाजवीरीतीने उपयोग करेल तो वरील अधिनियमानुसार 3 महिने कारावास किंवा रुपये 5,000 दंडास किंवा दोन्ही शिक्षेस पात्र आहे. तर हे खूप चांगला नियम आहे. आणि ही आहे सदर संजीवनी माचीकडे जातानाची आपल्याला भेटली.
संजीवनी माचीकडे हा रोड जातो. हा रस्ता जो संजीवनी माचीकडे जातो तिथून मधून इथे आल्यावर इथे तुम्हाला एक द्वार दिसतोय छोटासा. हे मला माहीत नव्हतं, ती पायवाट दिसली म्हणून मी इथे आलो. ही मे बी दिव्यांसाठीच असेल, पण हा द्वार मला तर 100% वाटतो की चोरवाट असेल, कारण इथून पुढे काहीच नाही आहे. पण हे खूप सुंदर आहे. हे गडाची पूर्ण तटबंदी दिसते इथून बघा. आता इथे येताना प्रत्येक ठिकाणी छोटे पाण्याचे टँक आहेत. तिथे कोणी नसल्या कारणाने थोडीशी शेवाळ आहे, त्याच्यामुळे थोडीशी जरा जास्तच आहे, पण पाहू शकता. म्हणजे त्यावेळी पाण्याचं तर काही तुटवडा तर इथे नव्हताच. एवढा सुंदर प्रकारे बांधकाम आणि एवढ्या उंचीवर हे असे टँक बनवणं. अजून एक चोर दरवाजा, संजीवनी माची मागे राहिली, पण हा दरवाजा बघा ना, दरवाजाचं ॲक्च्युअली नाव नाही लिहिले, पण हा सुद्धा चोर दरवाजाच वाटतो मला.
इथे मला थोडंसं एक गोष्ट आवडली, ती म्हणजे इथून तुम्ही पाहू शकता तोरणा रस्ता आहे हा. म्हणजे मी <clears throat> ऐकलेलं की इथून तोरणा किल्ला दिसतो आणि सिंहगड पण दिसतो, पण थोडंसं धुकं अजून पण गेलं नव्हतं, म्हणजे तुम्ही लांबपर्यंत तरी पाहू नाही शकत आहे. पण हा आहे तोरणा रस्ता इथून. मला स्वतःला बघू दे जरा, बघू द्या. सो फायनली आम्ही आलो आहे संजीवनी माची इथे. याच्या पुढे काहीच नाही आहे. सो हा आहे या साईडचा एंड. तर आपल्याला तिकडे आहे एक सुवेळा माची, बाले किल्ला करायचा आहे. आता या दोन गोष्टी जेवढ्या लवकर होतील तेवढं आपण पॉसिबल करू.